नमस्कार, मी अँकर आकांक्षा, Sangli 10 news प्रस्तुत मी मतदार माझा उमेदवार या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या सगळीकडे निवडणुकीचे बिगुल जे आहेत ते वाजलेले आहेत आणि या धामधुमीमध्ये मतदाराच्या मनातील जो आवडीचा उमेदवार आहे तो त्यांच्या मनातच राहून जातो. त्यामुळे आपण आपल्या या विशेष कार्यक्रमातून प्रत्येक गावोगावी जाऊन तेथील मतदारांशी संवाद साधत आहोत आणि त्यांच्या भावना जाणून घेत आहोत. आणि याचमध्ये आत्ता आपण आलेलो आहोत वाळवा इस्लामपूर मतदारसंघातील कसबे डिग्रज या गावी आणि तेथील ग्रामस्थांशी आपण संवाद साधणार आहोत, त्यांच्या समस्या जाणून घेणार आहोत आपल्या या विशेष कार्यक्रमातून मी मतदार माझा उमेदवार. चला आपण कसबे डिग्रजमधल्या ग्रामस्थांशी संवाद साधूया. नमस्कार काका.
नमस्कार.
थोडंसं पुढे याल.
न.
तुमचं नाव?
सचिन माने.
सध्या निवडणुकीची जी तयारी चालली आहे ती जोरात चाललेली आहे आणि प्रत्येक गावामध्ये काहीतरी समस्या असती. व्यापारी वर्गाला कशा पद्धतीने कुठल्या समस्यांना सामोरं जावं लागतंय, काय सांगाल याबद्दल?
गावात सध्या रोडची फार बिकट अवस्था आहे आणि बाकी काय आहे सगळं व्यवस्थित, रोडचेच फक्त तेवढे प्रॉब्लेम आहेत.
आपल्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपण जाणून घेत आहोत मतदारांच्या मनातील उमेदवार कोण आहे, काय सांगाल याबद्दल?
इथं विधानसभेला राष्ट्रवादी पक्षाचे जयंत पाटील हेच चांगले उमेदवार आहेत.
त्यांच्याकडून जे काम आहे ते चांगल्या पद्धतीने होत आहे का?
हो, होतंय होतंय.
काही समस्या आहेत तुम्हाला?
नाही नाही, काय नाही, त्यांच्याबद्दल काही नाही आहेत.
ओके, धन्यवाद काका.
हां.
कसा चालू आहे तुमचा व्यापार सगळा?
हो, आहे, बरा व्यवस्थित आहे.
सध्या विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्याचा बिगुल वाजलेला आहे आणि तुमच्या गावात कोणत्या समस्या आहेत का? व्यापारी वर्गाला असेल किंवा जर तुमची शेती असेल तर त्याविषयी कुठल्या समस्या तुम्हाला जाणवतात का?
काय ना, आहे सगळं व्यवस्थित चाललेलं आहे.
व्यवस्थित आहे?
हो, व्यवस्थित आहे, एवढंच, बाकीच काय.
तुमच्या समाजामध्ये किंवा तुम्हाला कुठल्या गोष्टींची जास्त गरज भासतीये का? कोणत्या गोष्टीकडे प्रामुख्याने तुमच्या उमेदवारांनी, तुमच्या मनातल्या उमेदवारांनी लक्ष दिलं पाहिजे, काम केलं पाहिजे, काय सांगाल याबद्दल?
काय नाही, सगळं व्यवस्थित चालू आहे सगळं. काय कुठलं आमचं असेल ते मान्य सगळं होतं आहे.
आपण जे सध्या आपला विशेष कार्यक्रम जो चालू आहे मी मतदार माझा उमेदवार, याच्यामध्ये आपण प्रत्येक मतदाराच्या मनातील उमेदवार कोण कोण आहे हे जाणून घेत आहोत. कोणत्या उमेदवाराकडून जास्त अपेक्षा करताय तुम्ही?
हे आपले आहे जयंत जयंत पाटील आहे, त्या सगळं आमचं सगळं काम व्यवस्थित, सगळं गावात सगळं व्यवस्थित होतं आहे.
त्यांच्याकडून तुमच्या गावातलं जे काम आहे ते व्यवस्थितरित्या होत आहे का?
हो, होतं आहे, सगळं व्यवस्थित सगळं होतं आहे.
Okay, thank you so much. चला तर मग आपण आता पुढे जाऊया. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
प्रमोद चव्हाण.
सध्या आपण जो आढावा घेत आहोत तो निवडणुकीविषयी आढावा घेत आहोत. कोणत्या समस्यांवर जास्त काम केलं पाहिजे? प्रगतीपथावर आहे का तुमचं गाव?
आमचं गाव प्रगतीपथावर आहे. माननीय आमदार जयंत पाटील हे चांगल्या प्रकारे आमच्या गावाला सोयीसुविधा, रस्ते असू देत, स्मशानभूमी असू दे किंवा समाजाची विविध समाजातली कामं त्यांनी मार्गी लावलेली आहेत आणि आज राहिलेली जे अपूर्ण कामं आहेत तेही लावतील आम्हाला असा त्यांच्यावर ठाम विश्वास आहे.
तुमच्या लाडक्या उमेदवाराला जर डायरेक्ट मुख्यमंत्री बनण्याची संधी मिळाली तर त्यांच्याकडून विकासाची कामं कशा पद्धतीने होतील आणि काय अपेक्षा करताय?
पूर्ण महाराष्ट्रातून होतील असा आम्हाला त्यांच्यावरती विश्वास आहे ठाम.
Okay, thank you so much. सध्या सगळीकडे निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहेत आणि तुम्हाला काय वाटतंय, पाणी व्यवस्था असेल किंवा लाईटची व्यवस्था असेल, या सगळ्या गोष्टींच्या समस्यांची पूर्तता होतीये का तुमच्या गावात?
नाही, होतच नाही.
बर, तुमच्या मनातील उमेदवार कोण आहे? कोणत्या उमेदवाराकडून तुम्ही अपेक्षा करताय?
उमेदवार आता काय कोण अजून काही ठरलेलंच नाही ना, त्यामुळे काय काय सांगणार आम्ही आता.
आता गेल्या एक 10-20 वर्षामध्ये जी विकासाची कामं झालेली आहेत त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
नाही.
कोणत्या समस्या आहेत तुम्हाला जाणवतात त्या?
काय रस्ते समस्या आहे, पाणी समस्या आहे.
या सगळ्या समस्यांवर त्यांनी काम केलं पाहिजे.
केलं पाहिजे, बरोबर आहे की.
ठीक आहे.
काय सांग, समस्या काय, महागाई वाढलेली आहे सध्याला.
मग याच्यामध्ये सरकारनं कोणत्या गोष्टीकडे प्रामुख्यानं लक्ष द्यायला पाहिजे?
गरीब जनतेकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यासनी परवडलं पाहिजे ना प्रत्येक गोष्टी.
बरोबर. आपला हा विशेष कार्यक्रम आहे मी मतदार माझा उमेदवार. तुमच्या मनातील उमेदवार कोण आहे, काय सांगाल?
जयंत पाटील. जयंत जयंत पाटील साहेब.
काय सांगाल? ओके, त्यांच्याकडून तुम्ही कशा पद्धतीने अपेक्षा करताय? बाजार भाव असेल की नाही किंवा शेतकऱ्यांच्या समस्या असतील?
आणि समस्या हे करायला पाहिजे गोरगरिबाच्या पण, शेतकऱ्यांच्या पण. शेतकऱ्याच्या पण भाव मिळाला पाहिजे, गरिबाला पण परवडलं पाहिजे ना. त्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे.
बरोबर आहे. नक्कीच नक्कीच. या गोष्टीमध्ये बाजार भावाला जो मालाला भाव मिळतोय तो तुम्हाला समाधानकारक आहे का?
हाय हाय.
शेतकऱ्यांच्या समस्या कशा पद्धतीने सोडवाव्यात, काय सांगाल?
शेतकऱ्याचं काय, तिने 30 न दिलं तर आम्ही 40 ने विकतो, एवढंच की. त्यासनी तर काय फायदा आहे? नुकसान आहे पावसामुळं, आहेच की.
तुमच्या मतदाराच्या, तुम्ही मतदार आहात, कोणत्या उमेदवाराकडून तुम्ही अपेक्षा करताय? कोणता उमेदवार तुम्हाला चांगल्या पद्धतीनं सहकार्य करेल?
करेल तेच की, सहकार्य करेल तोच की उमेदवार.
तोच उमेदवार असेल. ठीक आहे, धन्यवाद.
आमचे जे जयंत पाटील साहेब आहेत त्यांच्याकडून आम्ही अपेक्षा करतो.
ओके, रोजगाराच्या संधी ज्या आहेत त्या प्रत्येकाला उपलब्ध झाल्या पाहिजेत, हा प्रमुख युवकांचा जो प्रश्न आहे याच्याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघताय रोजगाराबद्दल?
साहेबांनी आजपर्यंत चांगल्या पद्धतीचे रोजगार निर्मिती वगैरे या सगळ्या गोष्टी या मतदारसंघात चांगल्या पद्धतीने राबवलेले आहेत, त्याबद्दल त्यांचे पण आभार आहे.
ओके, धन्यवाद. नमस्कार काका, तुमचं नाव?
नमस्कार. दिलीप लक्ष्मण सामंत.
काय सांगाल तुम्ही, यावेळी महाराष्ट्रात तुतारी वाजेल का?
वाजल असं वाटतंय.
तुमच्या उमेदवाराकडून काय अपेक्षा आहेत? कोणत्या समस्यांना प्रामुख्यानं मध्ये घेतलं पाहिजे किंवा त्याची सुरुवात केली पाहिजे कामाची?
कामाची म्हणजे आत्ता बेकारी भरपूर वाढलेली आहे. त्या बेकारीबद्दल लोकांनी, तरुण लोकांना सर्व्हिस द्यायला पाहिजे, काम नियुक्ती करून द्यायला पाहिजे. आणि मतदारसंघात काय त्यांची कामे आहेत भरपूर.
बरोबर. नमस्कार.
बोला बोला, सरपंचांना घ्या ना, बोला.
नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव धीरज वसंत गोपुगडे.
सध्या तुम्ही तुमच्या आमदारांकडून कशा पद्धतीच्या अपेक्षा करताय? कोणत्या सोयी सुविधा तुम्हाला उपलब्ध झाल्या पाहिजेत? गावाचं कशा पद्धतीनं ज्या रोजगाराच्या संधी असतील, शेतीविषयक समस्या असतील, याकडे कशा पद्धतीने बघताय तुम्ही?
सध्या जे आमदार आहेत आमचे जयंत पाटील साहेब, पण त्यांच्याकडून बराच निधी आमच्या गावाला येतोय. पण इथून पुढे पण चांगला निधी व्हावा, रस्ते आमच्या गावचे चांगले व्हावेत, हीच त्यांच्याकडून अपेक्षा आहे. रोजगार निर्मितीत त्यांचं राजाराम बापू कारखाना असेल किंवा कॉलेज असेल, त्यानुसार बँक असेल, त्यानुसार रोजगार निर्मिती होते. एकंदरीत त्यांचं काम चांगलं आहे.
चांगलं. ओके. नमस्कार काका.
नमस्ते.
महाराष्ट्रात सध्या जे राजकारण सुरू आहे त्याच्याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघताय?
चालाही आता एकदम चुकीचं चालू आहे. जे काय पक्षाचे जे निष्ठावंत आमदार आहेत किंवा काय आहेत, त्यात त्याने एकमेकाबरोबर एकदम ठाम राहायला पाहिजे अशी इच्छा आहे ज्या त्या पक्षावर बरोबर.
अजून काय सांगाल?
अजून काय नाही, आता इथून पुढे शरद पवार आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आता विधानसभेची निवडणूक आहे, त्यामुळे त्या पद्धतीनं आता त्यांचा प्रचार चालू आहे. उमेदवार कोण कोण देतील सक्षम, त्याप्रमाणे जनता त्यांच्या पाठीमागे उभारेल.
कोणत्या उमेदवाराकडून जास्त अपेक्षा करताय तुम्ही?
जयंत पाटील साहेब आमच्या मतदारसंघात आहेत उमेदवार, भरपूर विकास बी झालेला आहे आणि इथून पुढे बी करतील अशी जनतेची अपेक्षा आहे.
ओके, धन्यवाद. आता आपल्यासोबत आहेत कसबे डिग्रज गावातील सरपंच. त्यांच्याकडून आपण काय समस्या आहेत किंवा कशा पद्धतीने काम चालू आहे हे जाणून घेऊया. नमस्कार सर, तुमचं नाव?
नमस्ते नमस्ते. रियाज तांबोळी.
जनतेतून जर मुख्यमंत्री निवडायची संधी मिळाली तर कोणत्या उमेदवाराला तुम्ही मतदान कराल किंवा कोणत्या उमेदवाराकडून तुम्ही अपेक्षा करताय विकासाची?
महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार कोण असेल तर त्याला मतदान करण्याची आमची इच्छा आहे.
बरोबर आहे. तुमच्या उमेदवाराकडून विकासाची कामं होत आहेत का? गेल्या 20 वर्षात, 20-30 वर्षामध्ये कशा पद्धतीने गावाचा विकासाकडे लक्ष दिलं जात आहे?
विद्यमान आमदार जयंत पाटील साहेब आहेत आणि त्यांचं कामाचं जो लेखाजोखा म्हटला तर फार मोठा आहे. सामाजिक, विधायक, रचनात्मक हे सर्व नमुन्याची कामं समतोल ठेवून करण्याचं आणखीन नेतृत्व, विकासाबरोबर शांती ठेवून मतदारसंघामधील कामं अत्यंत प्रगल्भपणे करण्याची त्यांच्याकडे धमक असल्यामुळं आम्ही जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो आहे. गावचा विकास फार चांगल्या प्रकारे सुरू आहे. इथून पुढं पण ते आमदार झाल्यानंतर, महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर ते ज्या वेळेला पदावर जातील मोठ्या, त्यावेळेला त्यांच्याकडनं आमच्या अपेक्षा वाढणार आणि आमच्या इकडं कायापालट होईल. साहेबांच्या मतदारसंघामध्ये 52 एक गावं आहेत, तर 52 एक गावामध्ये साहेबांचा पगडा आहे.
बरोबर.
आणखीन त्यातून आमच्या सगळ्याच गावच्या अपेक्षा राहणार आहेत. तर ते सत्तेवर आल्यानंतर त्या इच्छा पूर्ण होतील आणि साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचे जी हुरूप आहे, उत्साह मिळतो, तो फार चांगल्या प्रकारे नवीन युवकांना आहे.
समाधानकारक विकास होतोय का गावामध्ये?
फार चांगल्या प्रकारे विकास होतो आहे. आमच्या गावची भौगोलिक रचना मोठी आहे. भौगोलिक रचनेच्या हिशोबानं वेगवेगळी कामं साहेबांच्या माध्यमातून मी मागाशी सांगितल्याप्रमाणे की चारी बाजूनं जो विकास असतो तो त्यांनी साधण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ओके, धन्यवाद. पातळीवर काम करत असताना कोणत्या नेतृत्वाखाली, कोणाच्या नेतृत्वाखाली तुमचं काम चालू आहे विकासाचं?
आमच्या गावामध्ये महाविकास आघाडीचीच सत्ता आहे आणि त्यामध्ये दोन्ही पक्षाची, काँग्रेस आणखीन राष्ट्रवादी, हे मिळून आम्ही सर्वजण एकत्र काम करतो आहे. आणि आमचे नेते आनंदराव नलवडे भाऊ यांच्या सूचनेनुसार, मार्गदर्शनानुसार जयंत पाटील साहेबांच्या अंडरखाली विकास साधण्याचा प्रयत्न जोरात चालू आहे.
आपण आहोत कसबे डिग्रज या गावी आपला विशेष कार्यक्रम घेऊन मी मतदार माझा उमेदवार. याच्यामध्ये आता आपल्यासोबत कोण आहेत बघूया. नमस्कार.
मी हेमंत राजमाने, मी कसबे डिग्रज गावचा एक नागरिक आहे आणि एक शेतकरी पण आहे. आणि आमचं जे गाव आहे हे ऊस पट्ट्यातील एक महत्त्वाचं गाव आहे. आमच्या गावामध्ये भरपूर ऊसाचं क्षेत्र आहे. आता जर
आता तुम्हाला सध्या कोणत्या समस्यांना सामोरं जावं लागतंय शेतकरी म्हणून?
नाही, आता आपले जे इथे हे आहे आपलं, म्हणजे आता मागच्या वर्षी जे गळीत हंगाम झाला त्यावेळी आमच्या जे गावात ऊसाला दर, आता ऊसाचा दराचा हा लय मोठा प्रश्न आहे. आणि ऊसाच्या दराला मागच्या वर्षी आमच्या इथं कारखान्यांनी, बऱ्याच कारखान्यांनी 3100च्या आसपासच दर दिलेला आहे. आणि जर तुम्ही बाहेरील कारखान्यांचा जर विषय घेतला तर आज पुणे जिल्ह्यातल्या एका कारखान्यानं मागच्या गळीत हंगामाला 3700 रुपये रेट दिलेला आहे. म्हणजे जर आज तुम्ही सांगली आणि कोल्हापूर जिल्हा बघितला तर ऊसाच्या रिकव्हरीमध्ये सगळ्यात अग्रेसर असे जिल्हे आहेत आमचे. म्हणजे आमची रिकव्हरी 12 ते 13% असूनसुद्धा आज आमच्या ऊस उत्पादकाला हा 3100च रुपये दर मिळतो आहे आणि तो काय समाधानकारक रेट नाही, कारण अदर कारखान्यांचं आणि बाकीच्या भागातले रिकव्हरी बघितलं तर तिथं रेट तो चांगला मिळतो आहे. म्हणजे आमच्या गावचे जे मतदारसंघ आहे हा माननीय जयंत पाटील साहेब यांच्या मतदारसंघात आमचं गाव येतं. तर आणि त्यांचेच आजकाल मला वाटते 4 कारखाने आहेत, साखर कारखाने. तर त्यांनी सर्व कारखान्यांची म्हणजे sangli जिल्ह्यात आणि कोल्हापूर जिल्ह्यातले जे कारखाने आहेत, जे त्यांचे मालक आहेत किंवा ते कारखाने आहेत, त्यांना एकत्र करून ह्या वर्षी आपल्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला कमीत कमी 3600-3700 रुपये दर मिळेल यासाठी त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. आणि निवडणुका पण जवळ आहेत आणि हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी त्यांनी लावला पाहिजे आणि ऊसाचा दर उच्चांकी दिला पाहिजे. कारण sangli जिल्हा आणि कोल्हापूर जिल्ह्यात हा रिकव्हरीमध्ये सगळ्यात अग्रेसर जिल्हा असूनसुद्धा जर 3100 रुपये दर मिळत असेल आणि महागाई आज तुम्ही बघताय, सोन्याचा दर कुठे गेला, चांदी दर कुठे गेला, औषधाच्या किमती, खताच्या किमती, ही शेतकऱ्याला कुठेही ताळमेळ बसेना झाला आहे. आणि ऊसाचं उत्पादन हे महिना जवळजवळ 1.5 वर्षांना आपल्याला उत्पादन मिळते, मग त्यातून शेतकऱ्याचा ह्या सगळा खर्चाचा ताळमेळ बसेना झालेला आहे. त्यामुळं कमीत कमी ऊसाला दर ह्या वर्षी 3700च्या आसपास मिळावा आणि त्यासाठी आमच्या मतदारसंघाचे जे विद्यमान आमदार आहेत, मोठे नेते आहेत, त्या जयंत पाटील साहेबांनी ह्यांनी सगळे ह्यांनी पुढाकार घेऊन हा प्रश्न मार्गी लावून शेतकऱ्यांचा आशीर्वाद घ्यावा. आणि हे ह्या वर्षी त्यांनी पुढाकार घेऊन ह्या वर्षी त्यांचे जे 4 कारखाने आहेत, त्यांनी मोठा दर जाहीर करावा आणि सगळ्या शेतकरी लोकांचा आशीर्वाद घ्यावा. कारण मी एक ऊस उत्पादक शेतकरी आहे आणि ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या काय व्यथा आहेत हे मला आतून माहीत आहेत, त्याला काय परवडतं आणि काय ह्या खर्चाचा कसा मेळ बसतो. त्यामुळे हिनी पुढाकार घेऊन ते हा प्रश्न मार्गी लावावा आणि निवडणुका जवळ आहेत, लवकरात लवकर एक चांगल्या आनंदाची बातमी शेतकऱ्यांना ऐकायला मिळावी. तर त्यांची विकास कामं हे चांगले आहेत, त्यांनी काम चांगलं करतायत. अजून जरा त्यांनी शेतकऱ्यासाठी काहीतरी करावं, त्यांनी येऊन पुढे होऊन करावं, सरकारच्या बरोबर बैठकी घ्याव्यात, जे आता सरकार आहे त्यांच्याबरोबर बैठक घेऊन हा प्रश्न ऊसाचा लवकरात लवकर त्यांनी मार्गी लावावा ही त्यांना मी तुमच्या चॅनलमार्फत त्यांना मी विनंती करतो आणि मागणी करतो. धन्यवाद.
नमस्कार, आपण जाणून घेत होतो आपल्या विशेष कार्यक्रमातून मी मतदार माझा उमेदवार. यामध्ये आपण आता आलेलो आहोत कसबे डिग्रज या गावी. वाळवा इस्लामपूर मतदारसंघातील आढावा आपण यामध्ये घेत आहोत. प्रत्येक गावोगावी जाऊन तेथील मतदारांशी, ग्रामस्थांशी आपण संवाद साधत आहोत आणि आपण आता पुढच्या गावी जाणार आहोत आणि तेथील मतदार ग्रामस्थांशी आपण संवाद साधणार आहोत. तोपर्यंत बघत रहा sangli 10 news प्रस्तुत मी मतदार माझा उमेदवार हा विशेष कार्यक्रम आणि आपल्या sangli news 10 या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार, मी अँकर आकांक्षा, sangli 10 news प्रस्तुत मी मतदार माझा उमेदवार या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. लवकरच सगळीकडे निवडणुकीची जी धामधूम आहे ती सुरू होते. sangli जिल्ह्यातील विधानसभा क्षेत्रातील रणधुमाळी पाहूया. सखोल विश्लेषण अँकर आकांक्षा सोबत आपल्या sangli 10 news चॅनलवरती.